यांची जयंती आपण आज साजरी करत आहोत आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष तासगाव पोलीस निरीक्षक माननीय सोमनाथ वाघ, प्रमुख वक्त्या कविता मेत्रे, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय डॉक्टर रणजित फुले, या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा पुनश्च मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आला, क्षत्रिय माळी समाज संघटना बंधू आणि भगिनी या सर्वांचं स्वागत. अचानक 2 दिवसापूर्वी हा कार्यक्रम घेण्याचं आमच्या मित्रमंडळीचं म्हणजे नियोजन झालं. अत्यंत धावपळीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि एवढी धावपळ असून सुद्धा 2 दिवसामध्ये आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत निरोप देण्यासाठी पोहोचलेलो आहोत. फार वर्षापूर्वी आपल्या संघटनेतर्फे वधूवर मेळावा फार मोठ्या प्रमाणात आपण घेतलेला होता, पण त्याला बरीच वर्ष झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये कोरोनाच्या अगोदर सुद्धा आपण असाच कार्यक्रम सावित्रीबाई फुले यांची जयंतीला आपण घेतला. चांगला त्या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला होता, परंतु कोरोनाच्या काळापासून हा कार्यक्रम आपला थांबला, तो थांबलेलाच आहे. पण आपल्याला थांबायचं नाही. ज्या काही मागं चुका झाल्या असतील या चुका आपल्याला पुन्हा होऊन द्यायच्या नाही. सगळा समाज आपल्याला एकत्र आणायचा आहे. खरं तर हा कार्यक्रम फक्त आपल्या माळी समाजाचा न राहता सामावून घ्यायचा आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला कार्य करायचं आहे आणि त्याची सुरुवात आपल्याला आत्तापासून करायची आहे. मागे काही गोष्टी घडल्या असतील, काही झाल्या असतील, त्याचा कुठलाही उहापोह न करता आपल्याला यात सगळ्यात सुधारणा करून कृपया आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की कोणत्या पद्धतीने जायचं आहे, कोणत्या पद्धतीने कार्यक्रम आपल्याला करायचा आहे किंवा काय यात सुधारणा आवश्यक आहे हे प्रत्येकानं आम्हाला या ठिकाणी जे आपले कार्यकर्ते त्यांच्याशी बोलायचं आहे, मत मांडायचं आहे आणि निश्चितपणे आम्ही त्यात सुधारणा करू आणि पुढे आपण वाटचाल करू. या वर्षीपासून आपण एक करतोय, सगळा जो निधी आहे पण गोळा करतोय आपण आणि झालेला खर्च, जमा झालेला निधी हे सर्व आपण अगदी पारदर्शकपणे आपल्या ग्रुपवर सगळं आपण टाकणार आहोत. आणि त्यामुळे इथून पुढे हा बदल किंवा प्रत्येक कार्यक्रम आपल्याला असाच करायचा आहे. जमा झालेला निधी, खर्च झालेला निधी अगदी उघडपणे आपण सगळ्यांना पाठवणार आहोत. आणि फक्त एकत्र यावं, एक चार चार दिवस आपण एकत्र असावं. आपल्या कुटुंब कोणकोणत्या भागामध्ये आहे किंवा कुटुंबातले मुलं आपली काय शिकायला लागलेले हे आपल्याला कळावं, यासाठी आपण आचारसंहिता संपल्यानंतर एक फॉर्म काढणार आहे आणि त्या फॉर्मवर कार्यक्रमामध्ये इथून पुढे घेणार आहोत. अजून आपला कार्यक्रम वाढला तर गोरगरिबांच्या मुलांना ज्यांचं खरोखर हातावरचं पोट आहे किंवा जे रोज कामावर जातात अशा पालकांच्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा आपल्याला इथून पुढे पुढच्या वेळेला कार्य आपल्याला करायचं आहे. तर हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. जरा बाजारमुळं बरेचसे म्हणजे काही जण लेट व्हायला लागलेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी एवढंच बोलतो कारण का कार्यक्रम खूप लेट व्हायला लागलेला आहे, जास्त वेळ घेणं पण बरोबर नाही. फक्त पुढची वाटचाल आपण सगळेजण मिळून एकत्रपणे करूया. आणि या ठिकाणी अजून आपल्याला इथं कुठं आपल्या संघटनेत कोण अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा असं काही नाही, आपण सगळेजण यामध्ये कार्यकर्ते आहोत आणि हे कार्यकर्ते म्हणूनच आपण सगळेजण आपला समाज एकत्र येईल, पुढे जाईल आणि असेच कार्यक्रम होत राहतील, एवढी सर्वांना म्हणजे कळकळीची विनंती करतो की आपण सगळेजण कार्यकर्ते म्हणून एकत्र येऊया, असेच कार्यक्रम आपले चालू ठेवूया, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी माझी प्रस्तावना थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाच्या संयोजकांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांना घेऊन प्रतिमा पूजन करून घ्यावं. मान्यवरांना विनंती करतो की विचारपीठावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यावं. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि हिंदुस्थानचे, अखंड हिंदुस्थानचे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. प्रचंड टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. धन्यवाद. आपण विविध उपक्रम साजरे करतोय, त्यातला हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचा हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा होतोय.
धन्यवाद. मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्यांचा परिचय करून देण्यासाठी
असल्या गोष्टी चौकशी करून चालत नसतात. ते गेल्यावर
त्यांचा परिचय मीच करून देतो. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार होईल आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात होईल.
दिली.
पलीकडलं बटन चालू कर, तिथं बघ कुठला लागतोय बटन दाब, वर करून देतो.
त्यांचा
चल.
नाही ना, वर येते बटन.
ही ठेव बॅग गुलाब.
तुम्हाला सांगतो तुम्हाला.
मी आहे की.
बरं तू हिला तूच दे, तूच दे, नाही कोणाला
पण कोणाला सांगितलंय का? त्यांना दे. बोलवलंय का? असं नाही देते की त्याला काय.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेल्या मान्यवरांचा मी परिचय करून देतोय. आजच्या या कार्यक्रमाचं संयोजन
तुला सांगितलं मगाशी वर जायला तुला सांगितलं नाही का?
तासगाव शहर क्षत्रिय माळी समाज संघटना अर्थात फुल माळी समाज, संत शिरोमणी सावतामाळी सोशल फाउंडेशन या दोन्ही संस्थांच्या वतीनं आपण केलेलं आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचा हा सोहळा वरद मंगल कार्यालयात संपन्न होतोय आणि या कार्यक्रमासाठी आपण ज्या मान्यवरांना शब्द टाकला होता त्या मान्यवरांनी आपल्या शब्दाला किंमत देऊन त्यांनी आपला शब्द पाळला आणि आपल्या विनंतीस मान देऊन आपल्या या कार्यक्रमाच्या उपस्थित राहून आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे.
थांब जरा.
आजच्या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम उपस्थित राहिलेले आपल्या तासगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक आदरणीय सोमनाथ वाघ सर हे आजच्या या आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले. वाघ सर ज्यावेळेला तासगाव शहरामध्ये आले त्यावेळेला आमचा परिचय झाला आणि समजलं की वाघ सर सुद्धा आपल्या माळी समाजाचे आहेत, म्हणून हा योग आला आणि त्यांना शब्द टाकला की तुम्ही या आजच्या कार्यक्रमासाठी ज्या वक्त्या उपस्थित राहिल्या त्या जीत फाउंडेशन म्हसवडच्या अध्यक्षा आदरणीय प्राध्यापक कविताताई म्हेत्रे या उपस्थित राहिल्या.
पप्पा फोटो काढतो पप्पांचे. पलीकडच्या बाजूने काढ. आडवं का उभं? उभं आडवं. काकांना बोलू रे.
कविताताई म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातला एक झंझावात आहे. सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा वारसा घेऊन एका रणरागिणीप्रमाणे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या सक्रिय असतात.
हे असं म्हणते बघा सारखं,
समाजकारणाबरोबर इतर राजकीय संघटना आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचा अतिशय हिरिरीचा सहभाग असतो.
Not receiving your data आणि इथं सारखं अडकतं.
विविध प्रश्नांवरती त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आंदोलन छेडलेली आहेत. अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंच्या वरती एकपात्री प्रयोग ताईंनी आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा केलेले आहेत. असे आगळे वेगळे व्यक्तिमत्व आणि एक अनोखं चांगल्या वक्ते आपल्याला आज लाभलेले आहेत. त्यांच्याकडून आज आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले यांची विचारधारा काल, आज आणि उद्या या विषयावरती ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले ते डॉक्टर रणजित फुले.
डॉक्टर रणजित फुले हे दहीगाव नातेपुते जिल्हा सोलापूर इथून आज आपल्या शब्दाला, आपल्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले. डॉक्टर फुले हे आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम करतात. Art of living Shri Shri Ravishankar महाराजांची एक इंटरनॅशनल संस्था आहे. त्या संस्थेमध्ये ते प्रशिक्षक म्हणून काम करतात. त्याचबरोबर माळी समाजाचं संघटन आणि माळी समाजाचं प्रबोधन पण डॉक्टर साहेब करतायत. हे दोन महान व्यक्ती आज आपल्याला इथं मान्यवर उपस्थित राहिले. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार त्यांच्याकडून आपल्याला आज ऐकायला मिळणार आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून डॉक्टर साहेब आणि वाघ साहेब, गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही आमच्या तासगाव शहरातला समाज एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याच वेळेला काही यश आलं, काही अपयश आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2009 साली आपण तासगाव शहरामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा वधूवर मेळावा घेतला. त्यानंतर बरेच वर्ष गॅप पडला. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला काही कार्यक्रम घेता आले नाहीत. पण आता परिस्थिती सुधारलेली आहे. पुन्हा एकदा आपण नव्या जोमानं समाज संघटित व्हावा या हेतूनं आपण हा कार्यक्रम आयोजित केला. या दोन्ही कार्यक्रमाचं संयोजन हे आपली मूळ संस्था आहे जी क्षत्रिय माळी समाज संघटना आणि आताची युवकांची जी संघटना आहे संत शिरोमणी सावतामाळी सोशल फाउंडेशन, या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा उपक्रम केला.
टाकायचं असं काढते कॅमेरा वर उचलून काढ. जा लवकर.
गेल्या 2 दिवसामध्येच निर्णय झाला, राजूदादांनी सांगितलं त्या पद्धतीनं, आणि 2 दिवसामध्ये निर्णय होऊन आपण झटपट नियोजन केलं आणि मान्यवरांना शब्द टाकले आणि मान्यवर आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करणं हे आपलं क्रमप्राप्त आहे. म्हणून मी आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय सोमनाथ वाघ साहेब, तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय सोमनाथ वाघ साहेब यांचा त्यांनी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
फोटो घे. जा लवकर. इथनं इथनं सत्कार.
आजच्या आपल्या सत्काराचं स्वरूप सुद्धा वेगळं आहे. माळी समाजाचं प्रतीक म्हणजे फुल आणि त्या फुलाचा गुच्छ आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचाराचा वारसा देणारं आपलं पुस्तक आणि शाल अशा स्वरूपाचा आपण आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचा सत्कार करतोय. धन्यवाद. यानंतर विचारपटावरती उपस्थित असलेले दुसरे मान्यवर आपले प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर रणजित फुले यांचा सत्कार आपल्या कार्यालयाचे व्यवस्थापक आदरणीय सिद्धार्थ रणजित फुले यांचा सत्कार करावा. सिद्धार्थ आपल्या वरदमंगल कार्यालयाचे व्यवस्थापक आदरणीय सिद्धार्थ माळी यांना विनंती करतो की डॉक्टर रणजित फुले साहेब यांचा सत्कार त्यांनी करावा. आर्ट ऑफ लिव्हिंग सारख्या करत असताना आपल्या समाजाचा झेंडा त्यांनी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर रोवलेला आहे. विविध विषयावरती वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करतातच, त्याचबरोबर आपल्या समाजाचं संघटन, समाजाचं प्रबोधन चांगल्या पद्धतीने करतायत. आज डॉक्टर रणजित फुले साहेब आपणाला माळी समाजाचा उगम आणि माळी समाजाचा पूर्ण इतिहास आपल्यासमोर मांडणार आहेत. धन्यवाद.
यानंतर आपल्या समाजाच्या रणरागिणी अर्थात सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा वारसा ज्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवला अशा आदरणीय प्राध्यापक कविताताई म्हेत्रे यांचा सत्कार आपल्या संस्थेच्या संचालिका आदरणीय सारिका यादव ताई यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक झंझावात म्हणून कविताताईंचं नाव अग्रेसर असतं. फक्त म्हसवडपुरतं मर्यादित न राहता झीप फाउंडेशनचं काम त्यांनी महाराष्ट्रभर पोहोचवलं. विविध सामाजिक, राजकीय आणि विविध विविध घटकातील समाज घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या सातत्यानं रस्त्यावरती उतरतात आणि विविध आंदोलनं करून आपला ठसा त्यांनी उमटवलेला आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये कविताताईंनी आपलं नाव महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवलं. मी सावित्रीबाई फुलेसारखा प्रयोग त्यांनी कित्येक प्रयोग केले आणि त्या प्रयोगाचा यशस्वी कार्यक्रम त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोहोचवले. सावित्रीबाईंचा विचार खऱ्या अर्थानं जोपासणाऱ्या आदरणीय कविताताई म्हेत्रे यांचा सत्कार करत असताना आम्हा सर्वांना अभिमान वाटतो. धन्यवाद. मान्यवरांनी स्थानापन्न झालं तरी चालेल. हो हो, थोडासा येस, साहेबांच्या विनंतीनुसार आपण थोडासा प्रोटोकॉल चेंज करतोय. काही 3 सत्कार होत आहेत, ते 3 सत्कार झालं की साहेबांना संधी देऊन अध्यक्ष पहिला बोलतील आणि आचारसंहितेचा पिरियड असल्यामुळं एक कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आपल्यामध्ये उपस्थित आहेत, तर त्यांच्या कोणत्याही कर्तव्यामध्ये कसूर होऊ नये म्हणून ते एक आपली सामाजिक बांधिलकी पार पाडून पुन्हा एकदा ड्युटीवरती जॉईन होणार आहेत. त्यामुळे त्यांना आपण बोलण्याची संधी देणार आहे आणि ते आपल्यातून थोडंसं 2 मिनिटासाठी जाणार आहेत. यानंतर आपल्या तासगाव शहरामध्ये माळी समाजातल्या विविध क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांनी किंवा मुलांनी आणि मुलींनी जो गुणगौरव मिळवला आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांनी कामगिरी केली, त्या अशा बँक ऑफ इंडियामध्ये लिपिक या पदावरती त्यानं मुंबई येथे आता संधी मिळवलेली आहे. त्याचा सत्कार स्वीकारण्यासाठी त्याची बहीण आणि त्याचे पप्पा यांनी यावं असं मी त्यांना विनंती करतो. आलेत का शुभमच्या घरचे कोण आलेत का? बाबू काका तुम्ही घेतला तरी चालेल शुभमचा सत्कार. शुभमचा सत्कार त्यांचे चुलते आदरणीय बाबुराव माळी साहेब स्वीकारतायत असं मी त्यांना विनंती करतो. आदरणीय वाघ साहेब आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी शुभमचे काका आदरणीय बाबुराव माळी साहेब यांना त्यांचा सन्मान करावा. अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये माळीनगर येथील या आपल्या मुलाने यश संपादन केलं. त्याच्या त्या यशामध्ये त्यांच्या पालकांचा हा सिंहाचा वाटा असतो, म्हणून त्याचं प्रतीक म्हणून आपण त्यांच्या पालकांचा सन्मान करतोय. अत्यंत स्पर्धा परीक्षेमधून आपली मुलं आज पुढे जात आहेत. एक समाजातला माळी समाज हा अत्यंत धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय वाघसाहेबांच्या प्रमाणेच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपल्या माळीनगर येथील दुसरी.